नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सामाजिक चळवळीमध्ये सर्वात मोठे योगदान शाहू महाराजांचे आहे. पद्मश्री दादा इदाते. सामाजिक चळवळीमध्ये सर्वात मोठे योगदान शाहू महाराजांचे आहे, असे प्रतिपादन पद्मश्री दादा इदाते यांनी केलं. शनिवारी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता बोरिवली येथे फुलपाखरू उद्यानमधील शाहू महाराज संस्कार केंद्र, स्वर्गीय शैलजाताई विजय गिरकर समरसता सभागृह, बोरिवली पूर्व येथील राजर्षी शाहू महाराज संस्कार केंद्र आणि विमुक्त भटके जनजाती विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने शाहू महाराज जयंतीनिमित्त विद्यार्थी गुणगौरव समारंभ व पद्मश्री दादा इदाते यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं. यावेळी दहावी परीक्षेत विशेष गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना विशेष शालेय वस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांचा पद्मश्री दादा इदाते यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सहदेव रसाळ यांचे प्रास्ताविक संस्थेचे कार्यवाहक गिरीधर साळुंके यांनी वाचून दाखवले. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रवक्ते गणेश खनकर यांनी सांगितलं की, या सभागृहाच्या बांधकामावेळी खूप संघर्ष करावा लागला. येणाऱ्या पिढ्यांना पद्मश्री दादा इदाते यांचे कार्य समजेल. समाजाच्या प्रत्येक अंगाला स्पर्श करणारे कार्य दादांचे आहे. माजी आमदार, माजी मंत्री विजयभाई गिरकर यांनी सांगितलं की, शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार हा चांगला कार्यक्रम आहे. विद्यार्थ्यांनी थोर व्यक्तींचा आदर्श समोर ठेवला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटीला शाहू महाराज बी बी डी चाळीत भेटले, तो प्रसंग विजयभाई गिरकर यांनी सांगितला. पद्मश्री दादा इदाते यांनी आपल्या व्याख्यानात सांगितलं की, सामाजिक चळवळीमध्ये सर्वात मोठे योगदान शाहू महाराजांचे आहे. सामाजिक समीकरण बदलून शाहू, आंबेडकर, फुले यांचा महाराष्ट्र झाला. संधी मिळाली तर कर्तृत्व सिद्ध करता येतं. सामान्य माणसाला शाहू महाराजांनी अधिकार दिला. सामाजिक चळवळीत अडचण दिसली की शाहू महाराज धावून जात असत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीधर साळुंके यांनी केलं. या कार्यक्रमात पद्मश्री दादा इदाते, माजी आमदार विजयभाई गिरकर, श्रीकुमार शिंदे, गणेश खनकर, सहदेव रसाळ, देविदास राठोड, अर्चना लष्कर, भारत कवितके, विद्यार्थी विद्यार्थिनी व त्यांचे पालक उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.